कळवण तालुका कृषी अधिकारी मीनल मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शास्त्रज्ञांकडून शेतकऱ्यांना मका, सोयाबीन, भुईमूग, तूर या पावसाळी पिकांसाठी वातावरण बदलानुसार शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले आहे. कळवण तालुका कृषी अधिकारी मीनल मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शास्त्रज्ञांकडून शेतकऱ्यांना मका, सोयाबीन, भुईमूग, तूर या पावसाळी पिकांसाठी वातावरण बदलानुसार शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. मका पिकावरील लष्करी अळीचे नियंत्रणाबाबत गोविंद एकनाथ पवार, गोळखल, तालुका कळवण यांचे शेतात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना कृषी विज्ञान केंद्र मालेगाव येथील शास्त्रज्ञ डॉक्टर विशाल चौधरी, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी हिंगवे, इतर तालुक्यातील विविध गावातील शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन मार्गदर्शन केले. तर यावेळी कर्मचारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी काही शेती करतो त्याच्यामध्ये हे जे काही आपले विद्यापीठाने म्हणा किंवा कृषी विज्ञान केंद्र यांच्याद्वारे जे काही तंत्रज्ञान प्रचार प्रसार केला जातो त्या तंत्रज्ञानाचा तुम्हीही जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा, जास्तीत जास्त माहिती करून घ्यावी, जेणेकरून आपले जे पिकं आहे त्याच्यामध्ये आपला जो लागवड खर्च आहे तो कमी होईल आणि आपलं उत्पन्न वाढेल. आता जसं की शास्त्रज्ञांनी सांगितलं की सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपण जेव्हा लागवड करतो तेव्हा बीज प्रक्रिया केली गेली पाहिजे. बीज प्रक्रिया केल्यानंतर तुमचा जो काही फवारणीचा खर्च असतो पुढचा किंवा रोगांवर आपल्याला जी काही औषधी किंवा खर्च करावा लागतो पिकांचा तो तुमचा नक्कीच कमी होणार आहे. आपण कृषी विभागाच्या माध्यमातून दरवर्षी खरीप हंगामामध्ये बीज प्रक्रियेचे प्रात्यक्षिक गावोगावी घेत असतो, शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल माहिती देत असतो. पण बऱ्याच वेळा असं निदर्शनास येतं की ती केली जात नाही, त्याच्यामुळे पुढचे जे काही खर्च आहे बांधवांचे ते वाढतात आणि विनाकारण त्यांचा म्हणजे जो नफा व्हायला पाहिजे तो होत नाही. तर अशा ह्या ज्या काही गोष्टी आहे, जे काही तंत्रज्ञान आहे त्या त्या पिकाचं ते ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पोहोचवण्याचा आम्ही कृषी विभागामार्फत हे प्रचार प्रसिद्धी करून प्रयत्न करत असतो. त्याचा सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा हीच या निमित्ताने मी आवाहन करते.
सोयाबीन पिकामध्ये मग परत त्या ठिकाणी याच्यामध्ये सोयाबीनमध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या आहेत, मग ते पाणी खाणारे आळे असेल किंवा पाणी गुंडाळणारे आळे असेल किंवा मग त्या ठिकाणी लष्करी आळे असेल, याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी करण्यासाठी किंवा प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी शेतकरी बांधवांनी याच्यामध्ये काही दोन तीन प्रकारच्या रासायनिकच्या फवारण्या असतील, त्यामध्ये इमामेक्टिन आहे, मी मगाशी सांगितलं इमामेक्टिन बेन्झोएट, त्यानंतर तुमचं लॅमडा प्लस लॅमडा सायलोथ्रिन प्लस थायमेथॉक्झाम, परत त्यासोबत एंडाक्झाकार, अशा प्रकारच्या आलटून पालटून फवारण्या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी या घ्यायच्या आहेत. धन्यवाद.
सोयाबीनमध्ये किंवा मक्यामध्ये आपण जे विद्राव्य खत आहे त्याचा आपण वापर करू शकतो, ज्यामध्ये 19-19 असेल किंवा मग आपलं 13-045 असेल, आपण याची फवारणीही घेऊ शकतो. साधारणतः 19-19 जे आहे जवळपास 1% म्हणजे साधारणतः आपण 100 लिटर पाण्यामध्ये 1 किलो 19-19 किंवा मग 10 लिटर पाण्यामध्ये 100 ग्रॅम 19-19 याचं एवढं प्रमाण घेऊन आपण याची फवारणी करायला पाहिजे, जेणेकरून समजा आपल्याकडे पिकामध्ये जर समजा अन्नद्रव्याची कमतरता वाटत असेल नत्राची वगैरे, तर आपण या माध्यमातून ती कव्हर होऊ शकतो.
आणि मकासाठी?
मक्याचं पण तेच 19-19 आपण फवारणी ते यूज करायचं त्यामध्ये 100 लिटरमध्ये म्हणजे जवळपास 1 kilo.
आणि सोयाबीनला पण तेच का?
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan, Nashik.